सोडा सुटला. सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये पुन्हा एकदा लढत चालू झाली. सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम.
चौथा फायनलचा मानकरी कोण होत? लढत चालू आहे. पलीकडे हरिण आणि टिटवी, अलीकडे ठाकूर आणि महाकाल. लढत लढत शेवटच्या क्षणाला लढत झाली. अलीकडे होते प्रकाश ड्रायव्हर, पलीकडे होते प्रशांत ड्रायव्हर. पलीकडे होता टिटवी आणि बलमा, अलीकडे होता ठाकूर आणि महाकाल.